आमच्या संस्थेचे अध्यक्ष गुणाजी गावकर आणि आपल्या संस्थेचे कार्यकर्ते देवीदास गावकर यांनी मला सांगितलं की रामायण आपण तर करतोच आहे, पण त्या निमित्ताने जे काय प्रसंग होणार आहेत ते दोन शब्द तुम्ही अगोदर इकडे स्टेजवर येऊन सांगा, म्हणजे लोकांना त्याची कल्पना आहे की पूर्वी रामायण कसं व्हायचं आणि आता आम्ही त्याच्यामध्ये कसा बदल केला आणि किती जणांचा त्याच्यामध्ये सहभाग झालेला आहे, हे रामायणाला एक आकार आणण्यासाठी. तर काल आपण स्वयंवराचा जो सोहळा बघितला तो रामायणाचा मधला एक फार मोठी घटना होती की विश्वामित्र वयाच्या 15व्या वर्षी राम लक्ष्मणाला आपल्या यज्ञाचं संरक्षण करण्यासाठी घेऊन जातात. आता विश्वामित्राला राम लक्ष्मण कशाला पाहिजे होते? दशरथ त्यांना सांगत होता विनवण्या करून की माझी 17 अक्षौहिणी सैन्य घेऊन मी तुझ्या यज्ञाचं संरक्षण करण्यासाठी येतो. पण ज्या विश्वामित्राने ह्याच रघुकुलातील राजा दशरथाला जे अनेक यातना दिले होते, राजा दशरथ नाही, हरिश्चंद्र राजाला, हरिश्चंद्र तारामती आणि रोहिदास त्यांचा पुत्र, तर ह्या सगळ्या घटनामुळे देवाने त्याला, ऋषींनी सगळ्यांनी शाप दिला होता की तू याच्या पुढे म्हणजे विश्वामित्र याच्या पुढे कुठलाही यज्ञ करू शकणार नाही जोपर्यंत तू माफी मागून त्याच कुळातील दशरथाचे पुत्र जे राम लक्ष्मण आहेत यांना घेऊन जाऊन तुझ्या यज्ञाचं संरक्षण करणार नाही. म्हणून दशरथ राजाचं सैन्य न घेताना विश्वामित्राने राम लक्ष्मणाला घेऊन गेले. आता राम लक्ष्मणाला घेऊन गेल्यानंतर नुसतंच त्यांच्या यज्ञाचं संरक्षण केलं असं नाही, तर त्यांना अनेक ज्या विद्या वशिष्ठ गुरुंजीकडे नव्हत्या अशा विद्या ज्या विश्वामित्राकडे होत्या त्यांचं पण शिक्षण त्यांना दिलं राम लक्ष्मणाला. त्याच्यातील एक अति बला आणि अतिबला ह्या दोन विद्यांचा एवढा उपयोग झाला राम लक्ष्मणाला की युद्धभूमीवरती त्यांना कधीही ताण लागली नाही, ते कधीही श्रमले नाहीत, थकले नाहीत आणि कितीतरी तास लढाई करण्याची क्षमता त्यांच्यामुळे या विश्वामित्राच्या ह्या विद्या संपादनामुळे आली आणि ते पुढे रावणावर विजय मिळवू शकले. तर आता आज जो प्रसंग आम्ही दाखवणार आहोत तो प्रसंग आहे राम लक्ष्मण वगैरे आले नंतर 27व्या वर्षी दशरथाला असं वाटायला लागलं की आता आपला वृद्धापकाळ जवळ आलेला आहे, त्यावेळी रामाला राज्याभिषेक करावा. आता ह्या घटनेच्या वेळी भरत आणि शत्रुघ्न हे त्याच्या कैकेयी मातेच्या म्हणजे वडिलांकडे गेलेले होते, दोघे जण नव्हते राजधानीमध्ये. तर रामाला राज्याभिषेक करायचं ठरवलं तेव्हा देवानी एक आपली सभा बोलवली आणि त्या सभेमध्ये ठरवलं की राम जर राजा झाला तर तो अयोध्येमध्येच राहून जाईल, तो बाहेर जाणार नाही आणि रामाचं जे कार्य आहे, जे राक्षसांचा निपात करणं किंवा रावणाचा निपात करणं हे कसं शक्य होईल. त्यावेळी त्यांनी सरस्वती मातेला पाठवून मंथरेचा, तो आपल्याला सगळी कथाची सगळी माहिती आहे, मंथरेचं मतिभ्रष्ट केली आणि तिने कैकईच्या मनामध्ये दिलं. कैकईने 2 वर मागितले आणि नंतर मग आजचा प्रसंग जो आम्ही दाखवणार आहोत तो राम लक्ष्मण आणि सीता वनात जायचा, त्यापासून आमची सुरुवात करणार आहोत. आता रामायणामध्ये बरेच असे मजेदार गोष्टी होत असतात. तर राम ज्यावेळी वनामध्ये गेला त्यावेळी तो राजकुमार होता, तो राजा होता, पण वनामध्ये जाऊन त्यांनी राक्षसांचा जो निपात केला आणि अनेक साधू संतांना ऋषी मुनींना जे भेटले आणि शेवटी 14व्या वर्षी त्यांनी रावणाचा निपात केला. त्यावेळी राजकुमार असलेले राम हे भगवान राम झाले. म्हणून रामाने आम्हाला आदर्श काय दिलेला आहे, तर किती संकट आली रामाने हसत हसत वनवास पत्करला. म्हणजे राजवाडे जे राजधानी होती, राजसिंहासन पण टुकरावून दिलं आणि वनाचा मार्ग पत्करला आणि वनामध्ये गेले, म्हणून श्रीराम किंवा राजकुमार राम हे भगवान राम झाले, आम्ही त्याला मानतो. नंतर मग जो आपल्या मॅनेजमेंट ह्या गुरु जो शिकवला जातो मॅनेजमेंटची संस्था, तर ते रामाने तंतोतंत पाळलं. रामाने आपली अयोध्येची सेना रावणावर विजय मिळवण्यासाठी वापरली नाही, तर जे वंचित आहेत, जे दलित आहेत, म्हणजे वानर सेना, जे कमी लेखले जातात समाजामध्ये, त्यांच्या मदतीने त्यांनी लंकेवर स्वारी केली. आणि नंतर त्यांच्या मदतीने अयोध्येची ज्यावेळी भरताला समजतं की रामावर फार मोठं संकट आलेलं आहे, त्यावेळी त्यांनी आपली अयोध्येची सेना देऊ पण केली. पण रामाने सांगितलं नाही, मी सर्वसामान्य माणसांच्या, जे वंचित, जे उपेक्षित होते वानर, त्यांच्या मदतीने त्यांनी लंकेवर विजय संपादन केला. हे आम्हाला सगळ्यांना शिकण्यासारखं आहे की किती जरी संकट आली तरी त्या संकटातून मात करण्यासाठी सर्वसामान्यांच्या मदतीने पण एखादा फार मोठा विजय आपल्याला संपादन करता येतो. आता हे सगळं होता होता आम्ही थोडं थोडं कट शॉर्ट करत वगैरे आजच्या एका रात्रीमध्ये, आणि रात्रीमध्ये ते सुद्धा आम्हाला 2 तास मुश्किलीने मिळतात, त्याच्यामध्ये सगळं रामायण आटोपायचं आहे. तर लंका पार करून जसे गेले तसं रामाला सांगितलं सागराने, समुद्र ब्राह्मण होऊन आला की तुझ्या सैन्यामध्ये जे नल आणि नील आहेत ते दोघे इंजिनियर स्थापत्य विशारद आहेत त्यावेळचे, त्यांच्या सहकार्याने तू या लंकेवरती, या समुद्रावरती सेतू बांध. तर सेतू काय हा दगड वरती तरले म्हणून बांधलेला नाही आहे, तर तो समुद्रामध्ये इंजिनिअरिंग वापरून, इंजिनिअरिंगचं तंत्रज्ञान वापरून त्यांनी तो सेतू बांधलेला आहे. आणि आजही त्याचे 7,500 वर्षांनंतरही त्याचे अवशेष धनुष्यकोडीपासून ते श्रीलंकेपर्यंत तिथे आहेत. आणि हे संशोधनार्थी सिद्ध झालेले आहे की तो खराखुरा आजच्या ह्या जमान्यामध्ये, ह्या टेक्नॉलॉजीच्या जमान्यामध्ये जसा ब्रिज बांधला जातो तसाच तो रामसेतू त्यावेळी बांधला गेला होता. आता राम लंकेमध्ये गेला आहे, तिथे राम रावणाचं युद्ध झालं, चालू झालंय. हे युद्ध जवळजवळ 72 दिवस चाललेलं होतं. आता त्या 72 दिवसामध्ये शेवटचे जे 5 दिवस होते ते रावणाबरोबरच्या युद्ध श्रीरामाने केलेलं आहे. बाकीच्या रावणाची अनेक मुलं होती, त्याच्या जवळजवळ म्हणजे वर्णन केल्याप्रमाणे 14,000 स्त्रिया होत्या, त्यांची किती मुलं असतील त्याचा विचार करा. त्याच्यानंतर खर दूषण तिसऱ्या हे इकडे दंडकारण्यामध्ये राज्य करत होती, त्याची किती मुलं होती. त्याच्यानंतर अहिरावण महिरावण हे पाताळ भुवनामध्ये त्याचेच रावणाचे बंधू होते, त्यांची मुलं होती. अशी सगळी त्याची मुलं नातवंड हे येऊन लढाई राम लक्ष्मण आणि वानर सेनेशी करत होते. ते तब्बल 72 दिवस ही लढाई चालली होती आणि त्याच्यानंतर रामाचा विजय झालेला आहे. तर सांगायचा मुद्दा एवढाच की हे रामचरित्र हे जे आम्ही कित्येक वर्ष चालवतो आहे, तर मी काल तरुण मुलांना आमच्या आवाहन केलं होतं की तुम्ही ह्याच्यामध्ये सामील व्हा. तर कालचा तुम्ही प्रसंग बघितला होता, अनेक तरुण मुलांनी भाग घेतला होता, आम्हाला फार आनंद झाला. आजही बरीचशी तरुण मुलं ह्याच्यामध्ये भाग घेत आहेत. तर ही परंपरा त्यांनी चालू ठेवावी आणि त्याच्यामध्ये रामनामाचा महिमा गायला जावा. राम नाम हे या मंदिरावर, कारण काय, आम्ही ज्यावेळी कधी कधी करायचो त्यावेळी 20-25 माणसं पण नसायची, 25 गुरं तिकडे असायची, 25 माणसं इकडे आणि 25 गुरं तिकडे होती. आज त्या गुरांचा म्हणजे गुरं का रामायण ऐकायला आमचं येत होती, तर त्या 84 लक्ष योनीमध्ये फिरत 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 ते गुरं आज मनुष्याचा जन्म घेऊन इकडेच कुठेतरी बसलेले असतील असा माझा ठाम विश्वास आहे. कारण त्यावेळी ती पशु योनीमध्ये होती, पण त्यांचा उद्धार होऊन नंतर ती मनुष्य योनीमध्ये नक्कीच आली असती. तर आज माणसं त्या मानाने कितीतरी माणसं आहेत, कितीतरी महिला आहेत, कितीतरी प्रेक्षकगण आहे आणि यांच्यासमोर हे रामायण सादर करण्याचं भाग्य आम्हाला लाभतं. हे खरोखरच त्या रामाचीच कृपा मानावी. आणि एवढं सांगून मी दोन शब्द माझे संपवतो. जय श्रीराम.